नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर चला तुमच्यासाठी एक असा छान व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आपल्या स्वामी सेवकांसाठी, जे आपल्या स्वामी सेवेत जे नवीन आहेत त्यांच्यासाठी आहे. तर आपण दर गुरुवारी स्वामींच्या कोणत्या सेवा केल्या पाहिजेत, कोणती प्रभावी सेवा आहे, कोणती स्वामींना आवडती सेवा आहे किंवा आपण गुरुवार विशेष कोणत्या सेवा केल्या पाहिजेत, तर त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. तर चला आपण बघूया. तर आपण जर गुरुवारी कसं आपण स्वामींच्या केंद्रात वगैरे जात असतो, आपण स्वामींच्या तिथं जाऊनही सेवा करत असतो. कोणतीही सेवा छोटी मोठी काही नसती, तर आपण कोणतीही सेवा मनापासून केली ही स्वामींना आपल्या आवडती सेवा असते. तर आपण कोणतीही गोष्ट करताना फक्त आपण मनापासून करायची आहे. तर आपण दर गुरुवारी काय करतो, तर दर गुरुवारी आपण काय केलं पाहिजे, तर आपण दर गुरुवारी पहिलं सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सकाळी 6च्या आतमध्ये उठून आपण स्नान वगैरे केलं पाहिजे. व आंघोळ करताना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला जमल्यास तर तुम्ही गोमंत्र, गंगाजल, थोडी हळद टाका आणि तुम्ही आंघोळ करून घ्या. तर हे का टाकायचं आहे, तर आपलं म्हणजे एक म्हटलं गेलं आहे की आपण नाही का आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असतं, तर त्यासाठी आपण हे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गुरुवारी तुम्ही जमल्यास तर तुम्ही जर गुरुवारी हा उपाय करू शकता. तर हे आपण गुरुवारी करायचं आहे. तर हे गुरुवारी करताना आपण गुरुवारी केस धुवायचे नाहीत. तर आपण आंघोळ करताना आपण केस धुवायचे नाहीत. तर असं म्हटलं गेलं आहे गुरुवारचे केस धुवायचे नसतात. तर गुरुवारी केस धुवायचे नाहीत. आपण तुम्हाला जमल्यास तर तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करा, म्हणजे तुमच्याकडे पिवळा ड्रेस असेल, साडी असेल, तर हे आपण नाही का जर आपण घातलं तर आपण एक ते एक वार असतो, ते त्या त्या वारे आपण ज्या ज्या कलरचे कपडे घातले तर एक म्हटलं गेलं आहे. तर गुरुवारचे तुम्ही पिवळ्या कलरचे कपडे घातले ना तर आपल्याला दिवसभराचा दिवस आपला नाही का शुभ जातो. तर त्यासाठी आपण गुरुवारी आपण पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत. आणि हे आपण नाही का सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून तुम्ही नाही का आंघोळीच्या पाण्यामध्ये हे सगळं जल वगैरे टाका, आंघोळ करा व तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करा. नंतर आपल्या घरामधील नाही का आपण घराची स्वच्छता करायची आहे. तर घराची स्वच्छता करताना आपण फरशी पुसताना म्हणजे फरशी वगैरे पुसत असतो, तर त्याच्यामध्ये थोडं तुम्ही गोमंत्र टाका, थोडं मीठ टाका आणि हळदी टाका. तर हे केल्याने काय होतं, तर घरातमधील सगळी नकारात्मकता बाहेर जाते. म्हणजे फरशी आपण जेव्हा पुसणार तर त्याच्याबरोबर ती सगळी नकारात्मकता जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्यासाठी आपण गुरुवारी आवर्जून तुम्ही गुरुवारी फरशी पुसताना चिमूटभर मीठ, थोडी हळद व गोमंत्रण भेटलं तर तुम्ही गोमंत्रणही टाकून घ्या आणि तशी तुम्ही फरशी स्वच्छ पुसून घ्या. आणि ते झाल्यानंतर आपण सकाळी लवकर म्हणजे तुम्ही तरी जमलंच तर तुम्ही 9च्या आधी देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. तर तुमच्या घरामध्ये समजा स्वामींचा फोटो आहे किंवा स्वामींची मूर्ती आहे, जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला जर गुरुवारी तुम्हाला जमलं तर रोज तुम्ही करू शकता, पण दररोज तुम्हाला नाही का धावपळीचं जीवन आहे, तुम्ही कामावरती जाता, तर अशा वेळेला आपल्याला शक्य होत नाही. तर तुम्ही जर गुरुवारी तरी स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. जमलंच तर तुम्ही पंचामृताने करा, गंगाजलने करा. आणि हे तुम्हाला नाही जमल्या गोष्टी मिळाल्या नाही तर तुम्ही पाण्यानेही 11 वेळा तारक मंत्र म्हणत स्वामींचा अभिषेक करायचा आहे मूर्तीचा.
व तुम्हाला जमलंच तर आणि फोटो असेल तर तुम्ही तो फोटोही नाही का स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. तुमच्या घरी अत्तर वगैरे असेल तर तुम्ही नाही का स्वामींच्या मूर्तीला अत्तर लावा. पिवळे वस्त्र असतील स्वामींचे तर तुम्ही त्या दिवशी तुम्हाला पिवळे वस्त्र स्वामींना परिधान करा. नंतर आपल्या स्वामींचं आवडतं पिवळे फूल तेही तुम्ही अर्पण करायचं आहे. हे सगळं करायचं आहे आपण गुरुवारच्या सेवेमध्ये. आणि हे सगळं केल्यानंतर सकाळची आपण स्वामींची सकाळची आरतीही करायची आहे. रोज तुम्हाला जमली तर चांगलीच गोष्ट आहे, पण नाही जमली गुरुवारची म्हणजे रोज नाही जमली तर तुम्ही गुरुवारची तर नक्की सकाळची आरती करा. नंतर आपण त्याच दिवशी आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करत असतो. तर हळदीचे लेपन कसे करायचे तर तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकला आहे. तर पहिला उंबरठा आपण स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे व त्याच्यावरती हळद, थोडं गोमंत्र टाकायचं. म्हणजे एका छोट्या वाटीमध्ये तुम्ही हळद घ्या, थोडं गोमंत्र टाका व त्याच्यावरती तुम्ही ते मिक्स करून तुम्ही हळदीचे लेपन करायचं आहे व त्याच्यावरती तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. तसेच आपण जर गुरुवारी काय करत असतो तर जर गुरुवारी आपण तुळशी मातेला कच्चे दूध अर्पण करायचं आहे. कच्चे म्हणजे न तापवलेले दूध. तुम्हाला जमलंच तर तुम्ही गाईचेच दूध घाला, म्हणजे अर्पण करा. न जमलं नाही तुम्हाला गाईचं जर भेटत नसेल तर तुम्ही म्हशीचे दूध आपण जे आपण रोजच्या खाण्यामध्ये जे वापर करतो, जेव्हा तुम्हाला भेटेल दूध तुमच्या घरी नाही का कोण घेऊन येत असेल किंवा तुम्ही आणत असेल बाहेरून, तर तुम्ही ते गरम करण्याच्या आधी थोडं साईडला नाही का काढून ठेवा व ते तुम्ही कच्चे दूध आपण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तर हे केल्याने काय होतं तर लक्ष्मी माता आपल्या तुळशी माता आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला नाही का चांगले आशीर्वाद भेटत असतात. तर हे आपण करायचं आहे, हे उपाय आपण करायचे आहेत गुरुवारचे. आणि जर गुरुवारी आपण नाही का स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे, रोज दाखवला तर अतिउत्तम आहे. जर तुम्हाला रोज जमत नसेल तर तुम्ही जर गुरुवारी स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे व नैवेद्य दाखवताना काय करायचं आहे, आपण जेव्हा नैवेद्याचं ताट देवापुढे स्वामींच्या पुढे ठेवणार आहे तर तिथे आपण नाही का भरीव चौकन, पाण्याचा भरीव चौकन आखायचा आहे व त्याच्यावरती तुम्ही हे ताट ठेवायचं आहे. पर हे ताट तुम्ही 10 ते 15 मिनटं किंवा 15 ते 20 मिनटं नाही का देवाच्या पुढे ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तेच ताट आपण घरातल्या सर्वांनी मिळून एक प्रसाद म्हणून खायचं आहे. तर घरात सगळी असतील सकाळची ठीक, संध्याकाळी दाखवला तर संध्याकाळी तुम्ही थोडं थोडं त्यातला नैवेद्य तुम्ही सगळ्यांनी तो खायचा आहे. कारण हे गुरुवारी सेवा आपण स्वामींच्या ह्या सगळ्या सेवा केल्या तर खरंच तुम्हाला नाही का स्वामींची कृपा होऊन कधीच तुम्हाला कुठलीही गोष्टीची कमी कमी पडणार नाही व तुमची सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. तर नक्की ह्या सेवा तुम्ही करा. तसेच आपण गुरुवारी नाही का गुरुवारी आपण स्वामींच्या विशेष सेवा करत असतो. तर गुरुवारी तुम्ही गुरुचरित्राचा 14वा व 18वा अध्याय वाचायचा आहे. तुम्हाला वेळ असेल तर नाही का कामावर जाणाऱ्या माणसांना नाही कसे धावपळीचं जीवन आहे, तुम्हाला वेळ नसेल तरीही तुम्हाला वेळ भेटला तर नाही का संध्याकाळी येऊन तुम्हीही ह्या सेवा करू शकता. 14वा अध्याय व 18वा अध्याय तुम्ही वाचायचा आहे. तसेच आपण स्वामींचं नाही का गुरुवारच्या 11 माळी जप, नंतर स्वामींचा 11 वेळा तारक मंत्र, आपल्या स्वामी चरित्र सारामृतचे नाही का अध्याय, त्याचे 3 अध्याय वाचायचे आहेत. नंतर श्रीसुक्त एक वेळ, पुरुषसूक्त एक वेळ, ह्या सगळ्या सेवा ही आपण गुरुवारी करायच्या आहे. तर तुम्हाला नाही जमल्या ह्या सेवा नाही का, आता वेळ नाही आहे, थोडाच नाही का तुम्हाला वेळ नव्हता किंवा तुम्हाला आता नाही का करायची इच्छा आहे पण काय करायचं तर त्या धावपळी जीवनात करण्याची इच्छा असूनसुद्धा नाही का वेळ नसतो, तर तुम्ही एक वेळ तारक मंत्र सकाळमध्ये एक वेळ तारक मंत्र म्हणा किंवा एक माळ जप करा. पण तुम्ही कोणतीही गोष्ट करताना आपण नाही का मनापासून एक माळ ही तुम्ही मनापासून जप केली ना तर तरीही तुम्हाला स्वामी कृपा होते. तर तुम्ही नक्की हे करा आणि जमलंच तर तुम्ही शक्यतो प्रयत्न करा नाही का ह्या सगळ्या गोष्टी गुरुवारच्या नाही का 11 माळी जप, नंतर तारक मंत्र, हा सगळ्या गोष्टी गुरुवारी करण्याचं नाही का तुम्ही प्रयत्न करा. कारण ज्या ज्या गोष्टी आपण गुरुवारी करत असतो आणि तुम्हाला जमलंच तर जवळपास तुमच्याकडं केंद्र असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊनही ह्या सगळ्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. पण एक म्हटलं गेलं आहे नाही का, आपण ज्या गोष्टी घरामध्ये आपला देव असतो, पण एक म्हटलं गेलं आहे की आपण मंदिरात जाऊन जी पूजा करतो त्याला आपल्याला नाही का किती तर पटीनं जास्त पुण्य भेटत असतं. पण काय करणार, वेळ नसतो किंवा आपल्या जवळपास केंद्र नाही आहे, तर आपल्या महिलांना घरातली कामं पण असतात. ह्या सगळ्या गोष्टी जाण्यात येण्यात वेळ जातो, मुलांची स्कूल असते, ह्या सगळ्या गोष्टी बघत बघत करायचं म्हटलं तर नाही का आपल्याला शक्य नसतं केंद्रात वगैरे जाणं. तर घरातही तुम्ही ह्या सगळ्या सेवा नक्की करा, स्वामींची कृपा नक्की तुमच्यावरती होईल. तर असं करायचं आहे, कारण मीही माझ्या जवळपास केंद्र आहे तर मला जमलं तर मी नाही का मुलांच्या स्कूलच्या ह्याचं बघून नंतर मी केंद्रातही जाते. सकाळचं आमच्याकडे आरतीचं टाईम 10चा असतं, सकाळचं खूप लवकर, त्यामुळे मुलांची स्कूलचं जायचं गडबड वगैरे असते. तर मला आरतीच्या टायमिंगला वेळ भेटला तर मी नक्की जाते, नाही वेळ भेटला तर मी दुपारी जाऊन केंद्रामध्ये नाही का 11 माळी जप वगैरे केंद्रामध्येही जाऊन करते. तिकडं नाही भेटला तर घरी वेळ भेटला तर ह्या सगळ्या सेवा मीही गुरुवारी करत असते. तर तुम्हीही नक्की ह्या सेवा गुरुवारच्या नक्की करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव भेटतील. आणि स्वामी सेवेत जे नवीन आहेत त्यांना ह्या सेवा माहीत नाहीत, त्यांना त्यांच्याकडे नाही का स्वामींच्या नित्यसेवा पुस्तक आहे आपल्या केंद्रामध्ये भेटतं, ते तुम्ही घरी आणा. ह्या सगळ्या सेवा तुम्ही बघा, त्याच्यामध्येही ह्या सगळ्या सेवा आहेत. आणि तुम्हाला नाही जमलं नाही का, जुने जे आपले स्वामी सेवक आहेत त्यांना सगळ्यांना माहीतच आहे ह्या सेवा, पण ज्यांनी ज्यांनी नवीन आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर नक्की तुम्ही ह्या सगळ्या सेवा करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.